नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, आपलं शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी आत्ताच आजच्या शासन निर्णयाची update देण्यासाठी खास करून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. याचं कारण असं की शालेय शिक्षणामध्ये इयत्ता पाचवी आणि आठवीला आपण शिष्यवृत्ती परीक्षा घेत होतो, परंतु आता पुन्हा इयत्ता चौथी आणि सातवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यासंदर्भातचा आजचा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय काय आहे या संदर्भात आपण थोडक्यात समजून घेऊया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन मंत्रालय यांनी हा शासन निर्णय आजच पारित केला आहे, दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिष्यवृत्ती परीक्षा ही विद्यार्थ्यांना गुणवत्ता आणि स्पर्धात्मकता या दृष्टीने प्रोत्साहन देण्यासाठी असते आणि ही ही परीक्षा प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या जीवनात देऊन यशस्वी होण्यासाठी वाट स होण्याची इच्छा असते. सन दोन हजार सोळा सतरापासून इयत्ता पाचवी आणि आठवीला ही परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवीऐवजी करण्यात आली होती. त्यानंतर आता यावर्षी शासन निर्णयाच्या अनुषंगाने दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता चौथी आणि सातवी आणि पाचवी आणि आठवीसुद्धा या वर्षापुरती होणार आहे. याचं कारण यावर्षी नियमित पाचवी आणि आठवी आणि चौथी आणि सातवी अशा दोन्ही प्रकारच्या परीक्षा घेतल्या जातील, पण यावर्षी शैक्षणिक वर्षाच्या पुढे दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून ही शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीला घेण्यात येईल. या परीक्षेचं नामाभिमान प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती स्तर परीक्षा इयत्ता सातवी असेही करण्यात आलेलं आहे. हा बदल आपल्याला समजून घ्यावा लागेल. या वर्षाच्या विद्यार्थ्यांना इयत्ता चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा होईल आणि सातवी आणि आठवीसाठी सुद्धा होईल. त्या दृष्टीने आपल्याला तयारी करावी लागेल. तर ही परीक्षा यावर्षी कधी होणार आहे? तर इयत्ता पाचवी आणि आठवीचं फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी घेण्यात येईल आणि इयत्ता चौथी आणि शाश शा सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही एप्रिल किंवा मे महिन्याच्या कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. तर ही परीक्षा संदर्भात आणि परीक्षेचे जे संच प्रत्येक जिल्ह्याला दिलेले आहेत की किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यावी, ही संख्यासुद्धा आता या नवीन शासन निर्णयामध्ये पुन्हा सुधारित करण्यात आलेली आहे, तेही आपण समजून घेऊया. दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून पुढच्या शैक्षणिक वर्षापासून मात्र फक्त चौथी आणि सातवीला जी परीक्षा होईल. या बदलाच्या संदर्भात संपूर्ण राज्यातील शाळांना हे कळवलं जाईल. शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात येत आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेतील ज्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळांमधील त्या वर्गाचे विद्यार्थी आहेत यांना शंभर टक्के विद्यार्थ्यांना बसवण्यासंदर्भात या आदेशात म्हटलेलं आहे. सदर परीक्षेच्या आधारे शासकीय शाळांमध्ये जे कार्याचं मूल्यांकन आहे त्याची नोंदसुद्धा सेवा पुस्तकात किंवा गोपनीय अहवालात केली जाणार आहे. हे परीक्षेच्या संदर्भात काही अटी आणि शर्ती पण दिलेल्या आहेत, जसं की शासनमान्य शाळांच्या संदर्भात आहेत. ही शाळा कोणत्या कोणत्या शाळांमधील विद्यार्थ्यांना ही परीक्षा पात्र असेल, जसं शासकीय, अनुदानित, विनाअनुदानित, कायम अनुदानित आणि self finance. C B S E, I C S E आणि इतर जे अभ्यासक्रम आहेत आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरच्या बोर्डाच्या विद्यार्थ्यांना मात्र काही अटी आणि शर्तीच्या अधीन राहून आपल्याला या परीक्षेला बसता येईल. जसं की सुधारित वयाची अट असेल ती त्यांना पूर्ण करावी लागेल. सदर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेला बसण्यासाठी बिगर मागास विद्यार्थ्यांप्रमाणे विहित शुल्क आकारावं लागेल. सदर विद्यार्थ्यांची स्वतंत्र राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी केली जाईल आणि या विद्यार्थ्यांना शंभर विद्यार्थ्यांची पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हास्तरीय यादीकरता पंचवीस विद्यार्थ्यांची आणि राज्यासाठी शंभर विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. उर्वरित सर्व विद्यार्थ्यांना फक्त गुणपत्रिके देण्यात येणार आहेत. त्यासाठी काही नियम आणि निकष अजून आहेत की जे आपल्याला समजून घ्यावे लागतील. जसं की महत्त्वाचा विषय आहे की विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. इयत्ता चौथी आणि शाळा सातवीच्या शाळेत जे मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे शासनाच्या मान्यताप्राप्त शाळेत शिकणारा असावा. वयाची सुद्धा सुधारणा केलेली आहे याच्यात की एक जून रोजीचं वय गणना होणार आहे. इयत्ता चौथीसाठी दहा वर्ष सर्व प्रवर्गांना आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना मात्र चौदा वर्षापर्यंतचा प्रवेश देता येईल, या परीक्षेला बसता येईल. उच्च प्राथमिकसाठी तेरा वर्ष एक जूनला पूर्ण पाहिजे आणि सतरा वर्षे दिव्यांग विद्यार्थ्यांना. अशा प्रकारे या परीक्षेचे काही नियम आणि निकष आहेत. साधारणतः ही परीक्षा च्या संदर्भात आपण अधिक जर माहिती घेतली तर परीक्षा कधी होणार आहे मी मगाशीच सांगितलं, अर्ज कसे करायचे, परीक्षा शुल्क काय असेल, अर्ज हे ऑनलाईन स्वरूपातच होतील मुख्याध्यापकांमार्फत. परीक्षा शुल्क हे बिगर मागाससाठी प्रवेश शुल्क पन्नास आणि परीक्षा शुल्क एकशे पन्नास असे दोनशे रुपये आणि एस सी एस टी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आणि व्ही जे एन टीच्या विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस रुपये एकूण फी असेल. याशिवाय प्रत्येक शाळेला दोनशे रुपये जी नोंदणी शुल्क असते ती शाळा स्तरावर ती भरावी लागेल. परीक्षेचे माध्यम हे साधारणतः महाराष्ट्रात मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग इंग्रजी, तेलुगू, कन्नड या माध्यमांमध्ये असेल. यासाठीचा अभ्यासक्रमसुद्धा आपल्याला माहिती आहे. तो अभ्यासक्रमाच्या संदर्भात कशी प्रश्नपत्रिका असेल या संदर्भात या जी आरमध्ये दिलेला आहे. या जी आरचं आपण सविस्तर वाचन जर केलं तर आपल्याला समजेल. आणि शिष्यवृत्ती परीक्षेसाठीचा किती कालावधी असेल, प्रश्नसंख्या किती असेल हे पण दिलेलं आहे. जसं की चौथीला आणि सातवीला प्रथम भाषा आणि गणित असा पहिला पेपर असेल ज्याला पन्नास आणि शंभर असे दीडशे गुण असतील. तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणीला सुद्धा दोघं मिळून पन्नास शंभर असे दीडशे गुण असतील. आणि शिष्यवृत्ती प्रदानाच्या ज्या अटी आहेत त्यासुद्धा आपल्याला सविस्तर दिलेल्या आहेत. ही शिष्यवृत्ती वितरण कसं होईल, डी बी टीद्वारे पालकांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर या विद्यार्थ्यांचा गौरव कसा केला जाईल या संदर्भातही सविस्तर दिलेला आहे. ग्रामीण आणि शहरी प्रकाराचे विश्लेषणसुद्धा याच्यात दिलेले आहे. शासकीय विद्यानिकेतन जे महाराष्ट्रात आहे त्या महाराष्ट्रातील सर्व शासकीय विद्यानिकेतनमध्ये कशा प्रकारचा प्रवेश दिला जाईल हे सुद्धा याच्यात सविस्तर दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शिष्यवृत्ती दरामध्ये जी वाढ केलेली की ती पाचशे रुपये प्रतिमाप्रमाणे पाच हजार रुपये चौथीच्या विद्यार्थ्यांना तीन वर्षे मिळेल. सातवीच्या विद्यार्थ्याला साडेसातशेप्रमाणे सात हजार पाचशे रुपये प्रतिवर्ष असे तीन वर्षे मिळेल. हे शिष्यवृत्तीच्या संदर्भातला जो प्रत्येक जिल्ह्याला संच दिलेला आहे त्या संदर्भात राज्य गुणवत्ता यादीनुसार या विद्यार्थ्यांची संख्या निश्चित करून देण्यात आलेली आहे. आणि हा जिल्हा तक्ता आपण जर बघितला तर प्रत्येक जिल्ह्याला ग्रामीण आणि शहरीसाठी चौथी आणि सातवीला कशा प्रकारे शिष्यवृत्ती अलॉटमेंट असेल तो सुद्धा सविस्तर चार्ट यात दिलेला आहे. तर आपण सर्वजण शिक्षक किंवा शिक्षण विभागातील अधिकारी असाल तर हा शासन निर्णय सविस्तर वाचा. अधिक माहितीसाठी मी पुन्हा या शासन निर्णयावर व्हिडिओ बनवणार आहे. आत्तापुरते आपण या शासन निर्णयाच्या संदर्भात बदल समजून घेऊया. आपण सर्वांनी हा बदल समजून घेतला असेल. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. माझ्या चॅनलला आपण आतापर्यंत बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी नवीन नवीन विषयांवर व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.